नमस्कार, TV next मराठीमध्ये मी साक्षी. इतिहासात अशा काही व्यक्ती असतात ज्यांच्या पराक्रमाने आणि बलिदानाने संपूर्ण युग उजळून निघतं. अशाच अजरामर वीरपुरुषांचं नाव म्हणजे वीर बाजीप्रभू देशपांडे आणि नरवीर वीर शिवा काशीद. तर याचीच माहिती देण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत इतिहासकार डॉक्टर रमेश जाधव सर. नमस्कार सर.
इतिहासामध्ये काही व्यक्ती अशा होऊन जातात की त्या अजरामर होतात आणि शिवचरित्रामध्ये अशा असंख्य व्यक्ती आहेत की ज्या आजही लोकांच्या तोंडामध्ये त्यांची नावं आहेत. त्यापैकी वीर बाजीप्रभू देशपांडे आणि नरवीर शिवा काशीद ही दोन नावं फार महत्त्वाची आहेत. उद्या आणि परवा ह्या दोन्ही दिवशी म्हणजे मध्यरात्री 12 जुलैच्या मध्यरात्री हे सगळं घडलं, त्यामुळे 12 किंवा 13, जसं महात्मा फुलेंच्या बाबत 27 नोव्हेंबर किंवा 28 नोव्हेंबर असा गोंधळ असतो तसाच थोडासा हाही गोंधळ आहे. पण अजूनही या लोकांची नावं लोकांच्या तोंडामध्ये आहेत. मी अनेक वेळा असं म्हणतो की आपण त्या गजापुरामध्ये जर गेलो आणि तिथल्या मातीला जर कान लावला तर त्या मातीतून देखील आपल्याला असे आवाज येतील, बाजीप्रभू देशपांडे शिवा काशीद, बाजीप्रभू देशपांडे शिवा काशीद. आणि शिवाजी महाराजांचं मोठेपण इतकं वेगळ्या प्रकारचं आहे, म्हणजे युनिक असा शब्द त्यांना वापरावा लागेल की जगामध्ये असा हा महापुरुष आहे की ज्याच्या संबंधी जगामधल्या बहुसंख्य भाषेमध्ये लिहिलं गेलेलं आहे. हिंदी, मराठी हे तर सोडून द्या, उर्दू, फारसी हे तर सोडून द्या, पण इंग्रजी, फ्रेंच, पोर्तुगाल या सर्व भाषेमध्ये शिवाजी महाराजांचं मोठेपण मांडण्यात आलेलं आहे. कॉस्मादी गार्डासारखा पोर्तुगीज चरित्रकार शिवचरित्र लिहितो, त्याला काहीतरी अर्थ आहे ना. म्हणजे शिवाजीचं मोठेपण आपल्या लक्षामध्ये आणण्यासाठी परकीय लोकांनी आपल्याला शिकवलं अशी म्हणण्याची काय वेळेला पाळी येते. पण सुदैवानं आज इतकी कागदपत्र उपलब्ध झालेली आहेत, त्या कागदपत्र उपलब्ध करण्यामध्ये राजवाडे असतील, शेजवरकला असतील, इतर अनेक मेंढळे असतील, हे सर्व लोकांनी कागदपत्र गोळा केल्यामुळं आज आमच्यासारखे अभ्यासक त्याबाबत बोलू शकतात, लिहू शकतात. आता हा शिवा काशीद आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या संबंधी जे प्रसंग आहेत, हे प्रसंग असे आहेत की शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्वच असं आहे की त्यांच्यासाठी बलिदान करायला लोक आपणहून तयार आहेत. ते कुणावरही कुठल्याही प्रकारची सक्ती करत नाहीत, लोक आपणहून तयार होत आहेत. म्हणजे ह्या घटना ज्या आहेत, ह्या घटनांचा आपण जर विचार जर केला तर असं काय मोठेपण होतं की या माणसासाठी आपला जीव आपण द्यावा, पण म्हणजे हा जीव देत असताना आपण मेलो तर चालेल, पण शिवाजी महाराजांनी त्यांचे बाकीचे लोक जगले पाहिजेत.
म्हणजे लाखांचा पोशिंदा आहे तो जगला पाहिजे, आपण मेलो तर चालेल, अशा प्रकारची भूमिका ठेवून हे लोक लढतायत.
म्हणजे शिवाजी महाराजांनी या लोकांना कसं तयार केलं होतं यासाठी?
शिवाजी महाराजांनी तयार म्हणजे एक तर त्यांना ज्या लढाई झालेल्या आहेत आतापर्यंत, जवळजवळ 60-70 लढाई ज्या झालेल्या आहेत प्रत्यक्ष लढाई समोरासमोर, त्यापैकी बहुसंख्य लढाईमध्ये शिवाजी महाराज स्वतः उतरलेले आहेत. म्हणजे पाठीमागं बसायचं आणि बाकीच्या लढा म्हणायचं, हम कपडे संभालताय तुम लढो, अशा प्रकारची भूमिका कधीही नाही. मग ते अफजल खानाला अंगावर घेणं असेल, शाहिस्तेखानाबरोबर जाणं असेल, अनेक प्रसंग असे की प्रत्यक्ष औरंगजेबाच्या दरबारात जाणं असेल की आपण आता आपला जीव धोक्यात घालणार आहोत, पण आपण जीव धोक्यात घालून लोकांच्या पुढे आदर्श ठेवतो, त्याशिवाय आपल्यासाठी कुणीही भरणार नाही. आणि अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांनी आपल्या आचरणातून, आपल्या कृतीतून लोकांना तयार केलेलं आहे. नुसता बोलगेवडा हा राजा नाही आहे, प्रत्यक्ष कृती करतोय आणि त्यामुळे लोक त्यांच्यासाठी जीव द्यायला तयार आहेत. आता ही जी घटना, ही घटना कशी आहे? 10 नोव्हेंबर 1659ला प्रतापगडावर अफजल खानांचा वध झाला. महाराजांनी तो वध केला. वास्तविक महाराजांच्या मनामध्ये तसा विचार त्यांना ठेवावा लागत होता, कारण त्यांना तशा हेरांच्याकडून बातम्या आल्या होत्या की महाराज तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्ही सर्व तयारीनिशी जा. आणि त्यानंतर मग महाराजांच्यावर जे आरोप केले जातात की विश्वासघात केला वगैरे, असं काही नाही, कारण आता अशी पत्र उपलब्ध आहेत की औरंगजेब म्हणजे आदिलशहांना सांगितलेलं आहे अफजल खानाला, एकतर त्याला जिवंत पकडून आण किंवा मारून पकडून आण, पण त्याला पूर्णपणे खलास करायचं, हे अफजल खानाला सांगितलेली पत्र आज उपलब्ध आहेत. याचा अर्थ अफजल खान जो आलेला आहे तो शिवाजी महाराजांना पूर्णपणे नेस्तनाबूत करण्यासाठी, मारण्यासाठी आलेला आहे. अशा वेळेला शिवाजी महाराज हाताची घडी घालून गप्प बसणं शक्य नाही. तेही त्या तयारीनिशी गेलेले आहेत आणि त्यांनी त्या पद्धतीने त्या इतक्या मोठ्या माणसाला त्यांनी मारलेलं आहे. आता 10 नोव्हेंबर 1659ला वध झाल्यानंतर हा माणूस सतत उद्योगी आहे. म्हणजे इंग्लिश रेकॉर्ड आणि शिवाजी नावाचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये अनेक पत्र आहेत. त्यामध्ये एक पत्र असं आहे की हा माणूस इतका उद्योगी आहे, हा पावसाळ्यात देखील गवत वाळवेल, पावसाळ्यात देखील गवत वाळवेल अशा प्रकारचा हा उद्योगी माणूस आहे. 10 नोव्हेंबर 1659ला अफजल खानाचा वध झाल्यानंतर हे थांबलेले नाहीत, Kolhapur भागात आलेले आहेत आणि Kolhapur भागात येऊन ते पन्हाळकडे गेलेले आहेत. आणि पन्हाळकडे गेल्यानंतर 27 नोव्हेंबरची तारीख आहे, 27 नोव्हेंबर 1659 ही तारीख आहे, मध्यरात्री पोचलेले आहेत. आणि किल्ल्यांच्यावर आणि गडांच्यावर ह्या माणसाचं इतकं प्रेम आहे की त्यांना त्या गडांच्यावर आणि किल्ल्याशिवाय, म्हणजे ते जन्मले गडावर, राहिले गडावर, त्यांचा मृत्यू गडावर झाला, इतके ते गडांशी आणि किल्ल्यांशी निगडीत आहेत. पन्हाळगड ते त्यावेळेला त्यांना पूर्वी गेले होते, पण त्यांनी इतका बघितला होता. पण मध्यरात्री गेल्यानंतर त्यांनी सांगितले की दिवट्या लावा, मोठे मोठे मशाली घ्या, मला आत्ता गड बघायचा आहे. आणि 27 नोव्हेंबरला दिवट्या लावून मशाले लावून शिवाजी महाराजांनी तो गड सगळा बघितलेला आहे. कुठं काय काय, कुठं काय काय हे सगळं बघितलं आहे. इतकं त्या माणसाचं गडांच्यावर प्रेम आहे आणि त्यामुळे गड सहजासहजी शत्रूच्या ताब्यात द्यायला हे तयार नाही.
मग पन्हाळगडावर आलेले आहेत आणि पन्हाळगडावर 27 नोव्हेंबरपासून तिथंच थांबलेले आहेत. आणि मग हे आदिलशाह जो आहे त्या आदिलशाहला वाटले की आता इथं पन्हाळगडावर ह्यांना आता अडवायचं, म्हणून त्यांनी सिद्धी जोहरला पाठवलं. सिद्धी जोहर आणि त्या काळचा जो आदिलशाह आहे त्यांचे संबंध फारसे चांगले नाहीत, किंवा एकदा शिवाजीबरोबर ह्या मरून जाऊ दे अशा प्रकारे त्याची भूमिका आहे. आणि त्याला त्याच पद्धतीने सिद्धी जोहरला पाठवलं. सिद्धी जोहर आलेला आहे 2 मार्च 1660 ते 12 जुलै 1660, जवळजवळ 4.5 महिने त्या माणसानं पन्हाळ्याला वेढा घातलेला आहे. इतका वेढा कडक आहे की मुंगी देखील आत जाऊ शकणार नाही. आणि गडावर तर महाराज अडकलेले आहेत. गडावर महाराज अडकलेले आहेत. आता कसं निसटायचं, कसं सुटायचं हा सगळा प्रश्न त्यांच्या डोक्यामध्ये आहे. पण सतत प्लॅनिंग करणं, योजना करणं, म्हणजे योजना राबवत असताना भान ठेवायचं आणि ती योजना राबवत असताना बेभान होऊन ती योजना राबवायचं, हे तर शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य आहे. मग त्या ठिकाणी त्यांना असं वाटतं की आता काय करायचं, कुठल्या पद्धतीने जायचं. तर त्यांच्या नेहमी युक्ती करणं हा तर त्यांचा महत्त्वाचा भाग होता. शक्तीपेक्षा युक्तीवर त्यांचा अधिक जोर होता म्हणा, किंवा त्यांना ते आवडायचं. त्यांनी सिद्धी जोहरवरून बोलणी सुरू केली आहे आणि सिद्धी जोहरला सांगतायत की मी आदिलशहाला शरण जायला तयार आहे, मी माझा पराभव मान्य करतो, माझी मालमत्ता वगैरे, माझे किल्ले वगैरे तुम्ही सगळे घ्या, पण मला आता इथून जाऊ द्या वगैरे वगैरे, आणि मी तुम्हाला भेटायला येतो आणि आपण आता बोलणी करूया, तह करूया वगैरे. सिद्धी जोहरला ते खरं वाटलेलं आहे. आणि सिद्धी जोहर एवढा मोठा माणूस ज्याला अफजल खानाला देखील मारला आणि तो आपल्याला आता शरण येतोय म्हणून तो अतिशय आनंदात आहे सिद्धी जोहर. सैनिकांना त्याने आपल्या मुसलमान सैनिकांना सांगितलं आहे की आता 12 जुलैला महाराज मला भेटायला येत आहेत, तुम्ही आता काही काळजी करू नका. आणि मुसलमान सैनिक नेहमी कसं आहे, त्यांच्यावर टीका करतो असा भाग नाही, ते थोडेसे असे चैनीत राहणं, दारू म्हणा, हे म्हणा, नाचगाणी म्हणा, याच्यामध्ये ते गुंग आहेत. आणि असं समजल्यानंतर ते तर अधिक गाफील झालेले आहेत. आणि सगळ्या छावण्यामधून गाणी चालली आहेत, नाच चालले आहेत, दारू पिणं चालले आहेत, दारू उधळली जात आहेत, सगळे आनंदात आहेत. अगदी आता बास बास झाला, आता शिवाजी महाराजाला आपण पकडलं अशा आनंदात ते आहेत. सिद्धी जोहर वाट बघत बसलेला आहे आणि महाराज तर इकडे वेगळ्या पद्धतीनं डाव टाकतायत. त्यांनी काय केलं, काही बैल आणले, त्या बैलांच्या शिंगाला दिवट्या बांधलेल्या आहेत आणि पन्हाळगडाच्या खाली ती सोडून दिलेल्या आहेत. आणि दिवट्या बांधल्या असल्यामुळे त्या दिवट्या ज्या आहेत त्या दिवट्यांच्या धगीमुळं बैल उधळलेले आहेत आणि ते चारी बाजूला खाली पन्हाळ्याच्या खाली तिकडं पसरलेले आहेत. वरून बघत असताना शत्रूला असं वाटतंय की हे मराठ्यांचं सैन्यच आहे, हे सगळे आता पळून जायलेले आहेत वगैरे वगैरे, अशा त्या गाफील असेच आहेत. 12 जुलैला तो वाट बघतोय, सिद्धी जोहर तंबूत बसलेला आहे, शिवाजी आत्ता येईल आत्ता येईल वगैरे वगैरे. आणि लोक त्याला सांगत येतात की आत्ता शिवाजी निसटला म्हणून. तर त्यात काय झालं, राजदिंडी नावाची पन्हाळावर जी एक चोरवाट आहे त्या चोरवाटेतून हा शिवा काशीद आणि महाराज ह्या दोघांच्या पालख्या खाली आलेल्या आहेत. महाराजांच्या बरोबर एक 400-600 लोक आहेत, त्याच्याबरोबर एक 400 लोक आहेत. आणि मसाईच्या पठारावर आल्यानंतर दोघांच्या वाटा वेगळ्या झालेल्या आहेत. म्हणजे पन्हाळ्याच्या पूर्वेला आणि दक्षिणेला आदिलशाहींचं राज्य आहे आणि उत्तरेला हिंदवी स्वराज्य आहे, पण तिथनं जाणं धोक्याचं होतं. आणि पश्चिमेला खेळणा उर्फ विशाळगड आहे आणि विशाळगडाकडे आपण जायचं या पद्धतीनं महाराज त्या मसाईच्या पठारावर दोघं वेगळे झालेले आहेत. तर आता कादंबरीमधलं सांगू नये, पण श्रीमान योगीसारख्या कादंबरीमध्ये रणजित देसाईंनी फार छान रंगवलेलं आहे हा प्रसंग सगळा, की शिवाजी महाराजांनी ते शिवाकाशीची भेट होते आणि शिवाकाशीत महाराजांचे म्हणजे ते कपडे बिपडे सगळे घातले, तो जरीटोप घातलेला आहे. महाराज गळ्यातली कवड्याची माळ त्याच्या गळ्यामध्ये घालतायत, कंठ काढून घालतायत आणि अरे त्याचा ते जोडे तू घाल, माझे जोडे आहेत. महाराज तो असा हेच लडबडतो, तो जोडे हातात घेतो आणि कवटाळतो. महाराज नाही नाही, अरे तू आता शिवाजी आहेस, असा घाबरटपणा करायचं नाही, ती घाल जोडी मोकाट्यानं. आणि ते असे उभे आहेत. आणि गंगाधर पंत नावाचा वकील जो सिद्धी जोहारकडे बोलणी करण्यासाठी गेलेला आहे तोही त्याच वेळा आलेला आहे. आणि तितक्या शिवाजी महाराजांच्या लक्षात येतं की गंगाधर वकील आलेले आहेत, त्या सिद्धी याला म्हणतात शिवाकाशीला, तो उलटा जरा उभा राहा. आणि ते आलेले आहेत आणि त्यांना असं वाटतं की शिवाजी महाराजच आहेत. आणि ते गंगाधर पण त्यांच्याशी बोलायला जात आहेत किंवा बाकीचे सगळे लोक आहेत. त्याचं वळल्यानंतर अरे तू, म्हणजे असं त्यांच्या तोंडामध्ये उद्गार आहे, ते असं त्यांनी ते सांगितलेलं आहे. मग सिद्धी जोहारला माहिती म्हणजे ह्या शिवाकाशीला माहिती आहे की आपण आता मरणार आहोत, आपला मृत्यू सरळ सरळ आहे. कारण महाराजांची वाट जी आहे ती जंगलातून आहे, तिथं प्राणी आहेत, सगळे आहेत, हे आहे, पण ती सुरक्षित वाट आहे. ती साधारणपणे गोसरवाडा जे ही जी गावं आहेत त्या गावातून ती अशी साधारणपणे वाट जाते. आणि हा कसं सरळ सरळ हा आंबाघाट, मलकापूर वगैरे इथनं सरळ वाटेनं राजवाटेनं हा शिवाकाशी जाणार आहे. आणि मग शिवाकाशीत निघाला असं लक्षात आल्यानंतर त्याचा पाठलाग सुरू होतो. तो तोपर्यंत पुढेच गेलेला आहे. आणि पाठलाग करण्यामध्ये कोण आहे तर त्या ह्या सिद्धी जोहरच्या कानावर गेल्यानंतर त्यांना आपल्या जावायला पाठवलं आहे.
सिद्धी मसूद नावाचा त्याचा जावई आहे आणि सिद्धी मसूदला म्हणतोय की तू आता ते शिवाजी राजांना पकडून आण. आणि ते त्या शिवाकाशीच्या पालखीच्या पाठीमागे आलेले आहेत. ती पालखी पळते आहे, तोपर्यंत महाराज इकडे निघालेले आहेत. ते आता जंगलातली वाट आहे, वाघ सिंह आहेत, जंगल आहे, आषाढातला पाऊस कोसळतोय, खुळ्यासारखा पाऊस कोसळतोय, इतका पाऊस आहे की म्हणजे माणूसही समोरचा दिसू नये इतका पाऊस पडतोय. वातावरण सगळं थंड आहे, चिखल पायात आहे, त्यातनं ते महाराज सगळे ते बाकीचे 600 लोक वगैरे जात आहेत आणि इकडे तोपर्यंत याची पालखी पकडली जाते. पालखी पकडल्यानंतर तो थांबतात. मग तो सिद्धी मसूद जो आहे जावाई, तो असं बघतो तर त्याला शिवाजी आपणाला सापडला, इतका आनंद होतो की तो अगदी खुश होऊन जातो.
आनंद.
आणि मग पुन्हा ते सगळे सैनिक जे आहेत त्यांचे सैनिक जरा पुन्हा गाफील राहतात आणि मग त्यांना नेलं जातं शिवा कशीतना त्या ह्याच्याकडे नेलं जातं. सिद्धी जोहर जिथं बसलाय तिथं नेलं जातं आणि त्याला माहिती असतं शिवाजी, त्यांनी पूर्वी बघितलेलं आहे आणि बघितलं असल्यामुळे त्याच्या लक्षात येतं की हा शिवाजी नाही.
नाही.
आणि तो चिडतो, चिडतो म्हणजे इतका चिडतो की तिथल्या तिथं त्याला मारून टाकलेलं आहे, त्याचे तुकडे तुकडे केलेले. आता कसं आहे, हे सगळे प्रसंग काही इतिहासकारांना, आता असं जातीवर मी बोलत नाही, पण अभिजन वर्गातले काही इतिहासकार जे आहेत, विशेषतः बालशास्त्री हरिदास जे आहेत, त्या बालशास्त्री हरिदासांना वाटतं की हा प्रसंग काल्पनिक आहे. पण आपल्या तुमच्या आमच्या सुदैवानं 4 ऑगस्ट 1660चं एक पत्र उपलब्ध आहे. म्हणजे 4 ऑगस्ट 1660 ही घटना घडली 12 जुलैला आणि 4 ऑगस्टला म्हणजे थोड्याच दिवसातले पत्र आहे आणि त्या डच लोकांनी हे सगळं बघितलेलं आहे. म्हणजे चक्षुर्वयम सत्यम असं म्हणतो ना, तशी त्यांनी ती घटना बघितलेली आहे. त्यामुळे बालशास्त्री हरदासचे म्हणतात की हे कपोलकल्पित आहे, तसं नाही आहे, ही घटना घडलेली आहे, त्याचे साक्षीदार हे डच लोक आहेत आणि त्यांनी त्याची मांडणी केलेली आहे. आणि अशा पद्धतीनं शिवा काशीद गेलेलं आहे. तोपर्यंत तिकडं महाराज पन्हाळगडावर, तिकडं पन्हाळगडातून विशाळगडावर पोचलेले आहेत, गजापूरजवळ आलेले आहेत. तो सिद्धी मसूद जो आहे, तो सिद्धी मसूद तो पाठलाग करत आलेला आहे. आणि बाजीप्रभू सांगतायत की महाराज आता आपलं सैन्य कमी आहे, त्यांचं सैन्य फार मोठं आहे, जवळजवळ 40,000 50,000 लोक आहेत आणि आपण इतके कमी आहोत, 1000-2000 घोडेस्वार, एक साधारणपणे 60-70 घोडेस्वार आहेत. तर आता तुम्ही कृपा करून इथं थांबू नका. महाराजांचं म्हणणं असं आहे की आपण दोघंही लढूया आणि दोघं लढून आपण ह्या गजापूरच्या खिंडीमध्ये त्यांना परतून लावूया. महाराज म्हणले नाही, तुम्ही कुठल्याही परिस्थितीत मी तुम्हाला विनंती करतो, अक्षरशः पाय धरतो, पण तुम्ही इथं थांबू नका, मी ही सगळी खिंड अडवतो.
म्हणजे असं बाजीप्रभू देशपांडे म्हटले.
हो, बाजीप्रभू देशपांडे म्हणतायत. आणि मग बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे त्यानंतर बांदलमधले बाजी बांदल जे आहेत ते बाजी बांदल, त्यानंतर त्यांचा मुलगा रायजी बांदल आणि शंभूसिंग जाधव, धनाजी जाधवांचे वडील, ही सगळी मंडी त्या खिंडीत आहेत. आणि मग ती सगळी पुन्हा मग तो आलेला आहे हे सिद्धी जोहर वगैरे, बाजीप्रभू लढतायत, फुलाजी देशपांडे लढतायत, बांदलांनी पण आपला प्राणपणाशी लावलेला आहे, शंभूसिंग जाधव लढतोय आणि त्यांनी त्यांना थोपवून धरले. तोपर्यंत महाराज विशाळगडावर पोहोचलेले आहेत. आणि विशाळगडावर पोहोचल्यानंतर मग तोफांचे आवाज होत आहेत. बाजीप्रभूंनी सांगितलेलं आहे की तुम्ही पोहोचले की मला तोफाचे आवाज करा, आणि तोपर्यंत बाजीप्रभू गेलेले आहेत. त्यांच्याबरोबर बांदलांच्या मधले पण बरेच लोक मारले गेले आहेत. पण दुर्दैवाने
म्हणजे तो रणसंग्राम कसा होता सर?
रणसंग्राम म्हणजे भयानक होता. म्हणजे अक्षरशः पाऊस कोसळतोय, तलवारी, त्या तलवारी तिकडे म्हणजे अशा नंग्या तलवार आहेत, बंदुकीचा वापर होतोय, दोन्ही बाजूचे सैनिक मरत आहेत, आपल्याकडचे सैनिक जास्त मेले आहेत, त्यांचे जास्त त्यांच्याकडे हत्यारं चांगली आहेत आणि त्यामुळे मराठी जास्त गेले. त्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे गेले, फुलाजी देशपांडे गेले, बांदलांची काही मंडी गेलेले आहेत, ते सगळे लढत आहेत. पण दुर्दैवाने काय होतं की फक्त बाजीप्रभू देशपांडे यांच्यावर अधिक फोकस केला जातो आणि ह्या मंडींची नावं आज घेतली जात नाहीत. पण मी आता शिवचरित्र लिहितोय, आता ते दिपावळीच्या दरम्यान 2 खंडामध्ये ते TTP होणार तो पहिला तिथे एक खंड आहे, तिकडे एक खंड आहे, तर त्याच्यामध्ये हे सगळं मांडलेलं आहे. आणि आता मात्र बांदलांचं कौतुक केलं जात आहे, त्यांचीही लोक आता त्यांनी आणि त्यांच्यामध्ये पण जागृती झालेली आहे. बाजीप्रभूंना मी कमी लेखतो अशाचा भाग नाही, त्या माणसांचा मोठा त्याग आहे. म्हणजे काय चेष्टा आहे का काय काय, म्हणजे 4 भाऊ आहेत ते सगळे ह्यांच्याकडे महाराजांच्याकडे. आणि हा बाजीप्रभू देशपांडे आधी बांदलांच्याकडे सेनापती होते, हे महाराजांनी येऊन मिळालेले आहे. आणि
म्हणजे ते शिवाजी महाराजांचं जे कौशल्य होते, त्यांचे जे विचार होते, त्याच्यामुळं.
हा हा हो हो त्यामुळे लोक सगळे त्यांच्याकडे सगळे लोक यायचे ना, सगळीकडून लोक यायचे ना, लोक त्यांना म्हणजे आपणहून यायचे, त्यांना काय आजच्यासारखी फोडाफोडी करायची काय कारण नव्हतं. आज जशी फोडाफोडी होते ना तसला काय प्रकार नाही, आपणहून लोक त्यांना की आम्ही तुमच्याकडे येतो. तेव्हा इतकं हे दोघांचंही, बाजीप्रभू, फुलाजी देशपांडे, शिवा काशीद, त्यानंतर शंभूसिंग जाधव, बाजी बांदल, रायजी बांदल, ह्या सगळ्या लोकांचा त्याग आहे. म्हणून तर हिंदवी स्वराज्य उभं राहू शकलं, नाहीतर एकटे शिवाजी महाराज काय करू शकतो, त्यांनाही त्याची जाणीव आहे. आणि लोकांना ओळखणं अशी पत्र आहेत की महाराज लोकांना फार ओळखतात, कोण कसा कोण कसा बघितल्या बघितल्या नजरेमध्ये ते ओळखतात. तेव्हा त्या माणसाकडं लोकसंग्रह मोठा आहे, जीवाची बाजी करायला लोक तयार आहेत, लाख मेले तर चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, ही या लोकांची भूमिका आहे. त्यामुळे हे शिवचित्र आज आपण वाचू शकतो. बाजीप्रभू देशपांडेंचा मृत्यू झाल्यानंतर महाराजांची सवय होती की ज्यांनी आपल्यासाठी बलिदान केलं किंवा आपल्यासाठी जे मेलेले आहेत त्या लोकांच्या घरामध्ये जाऊन त्यांच्या कुटुंबियांना दिलासा देणं, जे पाठीमागे लोक आहेत त्यांना जाऊन भेटणं. आणि त्या पद्धतीनं भोर तालुक्यामध्ये सिंध नावाचं बाजीप्रभूंचं गाव आहे, तिथं महाराज गेलेले आहेत. महाराजांच्या बरोबर लोक आहेत आणि महाराज आधी गावात आले असताना लोक सांगतात तुम्ही इथं थांबा, आम्ही त्या लोकांना आणतो. नाही म्हटले मी घरी जाणार. आणि बाजीप्रभूच्या घरामध्ये महाराज गेलेले आहेत, त्याच्या भावांना भेटतायत. बाजीप्रभूंतर 8 मुलं आहेत, 2 बायका आहेत, त्या सगळ्यांना भेटतायत आणि त्या प्रत्येकाला जहागिरी लावून दिलेली आहे. म्हणजे वतनदारी देण्याबाबत महाराजांचा विरोध आहे, पण जे चांगलं कर्तृत्व गाजवत आहेत त्यांना वतनदारी देण्याबाबत त्यांनी अपवाद केलेला आहे. आणि बाजीप्रभूचे भाऊ, त्यांची मुलं ह्या सगळ्यांना जहागीरदारी देऊन त्या कुटुंबाला दिलासा दिलेला आहे. असंच त्यांनी बादलांच्या घरामध्ये जाऊन तिथे ज्या बाई आहेत, दीपाबाई नावाच्या ज्या बाई आहेत, त्यांची पत्नी जी आहे तिला जाऊन भेटले आहेत, त्यांनाही दिलासा दिला आहे आणि तुम्ही आता काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. अशी ही महाराजांची भूमिका आहे. लोक काय उगाच मरत नाही तो, नाहीतर फक्त आपणच मिळवत जायचं, आपणच हे करायचं, आपणच व्यक्तिगत सगळे हे करायचं, असा प्रकार कधी केलेला नाही. महाराजांनी जे जे मिळवलं, मी एक साधी घटना सांगतो, या माणसाचं कसं मोठेपण आहे बघा. पनवेलजवळ प्रबळगड नावाचा एक गड आहे, तिथे एक किल्लेदार होता, तो रजपूत किल्लेदार आहे, तो मोगलांच्या मार्फत आहे. महाराजांनी त्याचा पराभव केलेला आहे, तो त्या लढाईत मारला गेला. तो किल्लेदार होता, तो रजपूत किल्लेदार, त्याची पत्नी पण मारली गेली. हे काय युद्धात चालतं, हे काय त्याला काय हे नसतं. आणि त्या रजपूत किल्लेदाराची आई त्या नातवंडांना घेऊन अशी थरथर थरथर कापत उभी आहे एका बाजूला. आणि आता शिवाजी महाराज काय करणार, आता आपलंही काय करणार. त्या माणसाचं मोठेपण इतकं असं आहे, तो रजपूत राज किल्लेदार आपल्याशी लढला, आपली काही माणसं गेली, हा राग मनामध्ये नाही. ते जातायत, त्या रजपूतच्या किल्लेदाराच्या आईचे पाय धरतायत, नातवंडांना जवळ घेतात, त्यांच्या पाठीवरून हात फिरवतायत आणि तुम्ही काही घाबरू नका. आणि त्यांना कपडे बिपडे करून बाकीचे काही ते पैसे वगैरे देऊन त्यांना त्यांच्या गावी सुखरूपपणे पोचवलेलं आहे. आणि असे कितीतरी प्रसंग आहेत शिवचरित्रामध्ये. म्हणजे वागण्याची पद्धत त्या माणसाची काही वेगळीच आहे. म्हणजे मनामध्ये सूड ठेवणं, सुडाची भावना ठेवणं किंवा ह्यांना अमक्या वेळा असं केलं, असं कधी केलेलं नाही ते.
म्हणजे अनेक अशा घटना आहेत की ज्या घटनेमध्ये शिवाजी महाराजांचं वर्तन आपण देखील आश्चर्यचकित होतो. म्हणजे वागणे म्हणजे म्हणून तर महामानव आहे ना, महामानव हे असेच असतात ना, नाहीतर मग सामान्य माणूस आणि महामानवांच्या मध्ये फरक काय? हाच फरक असतो ना. प्रत्येक आपण सूडबुद्धीने वागतो, अशी सूडबुद्धी महाराजांच्याकडे नाही आहे. शत्रू एकदा आपण हे झाल्यानंतर बस, एकदा तो मित्र म्हणजे शत्रूला मित्र करण्याची कला महाराजांच्या अंगामध्ये असल्यामुळे इतका मोठा लोकसंग्रह ते करू शकतो, नाहीतर ते शक्य झालं नसतं. तेव्हा इतकं त्या माणसाचं मोठेपण आहे असं मला वाटतं.
तर आज आपल्याबरोबर होते इतिहासकार डॉक्टर रमेश जाधव सर आणि त्यांनी वीर बाजीप्रभू देशपांडे आणि नरवीर वीर शिवा काशीद यांच्या बलिदानाबद्दल आपल्याला खूप छान माहिती दिली आहे आणि त्यांचं इतिहासात किती योगदान आहे, शिवाजी महाराजांबद्दलचे त्यांचं जे आपुलकी प्रेम जे आहे ते याबद्दल सरांनी आपल्याला खूप छान माहिती दिलेली आहे. तर सर, तुम्ही आम्हाला आज त्यांच्या दोघांबद्दल खूप छान माहिती दिलीत, याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.